नमस्कार, Bless All Reiki आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. रेकी लेव्हल वन शिकल्यानंतर एकवीस दिवसाच्या सेल्फ हिलिंगची गरज का असते किंवा त्याचं काय महत्त्व आहे? तर एकवीस दिवसांचं सेल्फ हिलिंग म्हणजे एक प्रकारचं स्पिरिच्युअल डिटॉक्सिफिकेशन किंवा आपल्या अंतर्गत पातळीवर केलेली आध्यात्मिक शुद्धी. यामध्ये मेंटल, फिजिकल, इमोशनल आणि स्पिरिच्युअल या चारही लेवलवर आपली संपूर्ण शुद्धीकरण प्रक्रिया चालू होते. त्यामुळे आपल्याला खूप छान वाटायला लागतं, एनर्जेटिक वाटायला लागतं, खूप उत्साही वाटतं आणि काही जरा वेगवेगळे अनुभव पण येतात. हे अनुभव प्रत्येकाच्या बाबतीमध्ये वेगळे असतात. जसं की खूप राग येत, अचानक खूप राग येतो, रडायला येतं, खूप हसायला येतं, थोडासा फटीग आल्यासारखं वाटतं, बारीक कणकण वाटते, झोपेच्या सवयी बदलतात, आपले पाच ज्ञानेंद्रिय जी असतात त्यांची काम करण्याची क्षमता विकसित होते आणि त्यांची तीव्रता वाढते. कधीकधी वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडतात, कधी लूज मोशन, नॉशिया, वोमिटिंग या प्रकारचे सुद्धा त्रास होतात. हे ॲक्च्युली हे सगळे प्रकार म्हणजे आपल्या शरीरातील सर्व पातळ्यांवरची सगळी नकारात्मकता बाहेर टाकून देण्याची प्रक्रिया चालू असते. त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. अशावेळी आपलं सेल्फ हिलिंग जे आहे ते अतिशय व्यवस्थित कंटिन्यू करावं. या पिरियडमध्ये आपल्याला जर असं काही त्रास वाटत असेल तर भरपूर पाणी पिणं, नेचरमध्ये जाणं, मेडिटेशन करणं, म्युझिक ऐकणं, डान्स करणं किंवा स्वतःला ज्यात आनंद वाटेल किंवा रिलॅक्सेशन वाटेल अशा काही ॲक्टिव्हिटीज करणं, नेचरमध्ये जाणं, या गोष्टी आपण अवश्य कराव्यात. या एकवीस दिवस हिलिंगचे खूप फायदेही आहेत. यामुळे स्ट्रेस लेवल हळूहळू कमी होत जाते, झोपेची क्वालिटी वाढते, इंट्युशन पॉवर वाढते, will power develop होते, आपले इमोशनल मेंटल ब्लॉकेजेस दूर व्हायला लागतात आणि जे लोक आध्यात्मिक साधना करतात त्यांना त्यांच्या साधनेमध्ये यामुळे पुश मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यामधला एक हिलर डेव्हलप होतो, आपली हिलिंग कॅपॅसिटी हळूहळू डेव्हलप व्हायला लागते. तर अशा प्रकारे रेकी लेव्हल वन नंतर जे काही एकवीस दिवसाचं हिलिंग आहे ते अतिशय आवश्यक आहे आणि ते सगळ्यांनी जरूर करावं. Thank you.